KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तेलातील पिठलं. तुम्ही बघू शकता किती छान पिठलं आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे तेलातील पिठलं साईबाबाच्या नैवेद्यासाठी किंवा भंडाऱ्यात देखील बनवलं जातं. चला तर मग याची रेसिपी पाहूया. तेलातील पिठलं बनवण्यासाठी सर्वप्रथम मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. छोटा अर्धा चमचा जिरे घालायचा आहे आणि हे सर्व मिक्सरला जाडसर दळून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. छोटा अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. छोटा पाव चमचा हिंग घालायचा आहे. जिरे मोहरी हिंग छान तडतडला की यामध्ये एक कट केलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे मिक्सरला फिरवून घेतलेला मिरचीचा ठेचा. मिरचीच्या ठेच्याला देखील व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. ठेचा आपला छान परतलेला आहे. आता यामध्ये घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. फोडणीत कट केलेली कोथिंबीर घातली की पिठल्याची चव खूप छान येते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक छोटा चमचा मी मीठ घातलेला आहे. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे आणि हळदी पावडरीला देखील तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आपण पिठलं चार माणसांसाठी बनवत आहोत. चार माणसांसाठी मी अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. अर्धी वाटी बेसन चार माणसांसाठी पुरेसं आहे. आता बेसनाला आपण ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत अगदी खमंग वास येईस्तोपर्यंत बेसनाला तेलावरती परतवून घ्यायचं आहे. बेसन आपलं छान खमंग वास येईपर्यंत परतलेलं आहे. बेसन थोडंसं तेल देखील सोडायला लागलेलं आहे. दुसऱ्या गॅसवरती मी दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये ते गरम पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहोत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
बेसन छान भाजून घेतल्यामुळे याच्या गुठळ्या लवकर फुटतात. पुन्हा आपण राहिलेलं एक ग्लासभर पाणी घालून घेतलेलं आहे. आता एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने बेसनातील सर्व गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. बेसन छान भाजलं गेलं की गुठळ्या अगदी सहज फुटतात. अगदी मिनिटभरामध्येच मी सर्व गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे आणि एक उकळी पिठल्याला येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता पिठल्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती पिठल्याला आठ मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आठ मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठल्याला किती छान रंग आलेला आहे. व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे आणि एवढंच घट्टसर पिठलं आपल्याला हवं आहे. अगदी खूप घट्ट करायचं नाही, कारण पिठलं थंड झाल्यावर देखील खूप घट्ट होतं. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तयार आहे आपलं तेलातील पिठलं. आता पिठल्याला एका डिशमध्ये सर्व करूया. तुम्ही हे पिठलं कुठलीही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकता. याची चव खूप छान येते. तुम्हाला हे तेलातील पिठल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे एकदा तेलातील पिठलं नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.